24 मे 1971 रोजी सकाळचे 11:30 वाजले होते. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या संसद मार्गावरील शाखेत चीफ कॅशियर वेदप्रकाश मल्होत्रा हे त्यांच्या कॅबिनमध्ये एका धारकाशी चर्चा करत होते. तितक्यात कॅबिनमध्ये फोन खणखणला. मल्होत्रांनी फोन उचलताच समोरून आवाज आला, देशाचे पंतप्रधानांचे सचिव PN अक्सर तुमच्याशी बोलणार आहेत. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या the scam that shook up nation या पुस्तकात या घटनेबाबतचे तपशील दिला. या पुस्तकात प्रकाश पात्रा आणि रशीद किदवई लिहितात, काही वेळाने मल्होत्रा यांना फोनवर दुसरा आवाज ऐकू आला. मी पंतप्रधानांचा सचिव बोलतोय. मला आपल्याशी एका गुप्त मिशन बाबत बोलायचं आहे. भारताच्या पंतप्रधानांना एका गुप्त कामासाठी 60 लाख रुपये तत्काळ उपलब्ध करून देण्यात यावे, अशी त्यांची इच्छा आहे. त्यांच्याकडून एक व्यक्तीला येईल आणि ते पैसे तुम्हाला त्या व्यक्तीकडे द्यायचे आहेत. मल्होत्रा यांनी विचारले की पैसे चेक पावतीच्या बदल्यात दिले जातील का? यावर त्यांची पावती तुम्हाला नंतर पाठवली जाईल असे उत्तर मिळाले. तुम्ही एका गाडीतून ते पैसे घेऊन फ्री चर्चला या, कारण हे पैसे वायुसेनेच्या विमानाने बांगलादेशात पाठवायचे आहे. याबाबत तुम्ही कोणत्याशीही आणि कुठल्याही प्रकारची चर्चा करायची नाही. मल्होत्रा यांच्या 26 वर्षाच्या कार्यकाळात त्यांना अशा प्रकारचा आदेश मिळाला होता. मल्होत्रा यांनी आदेशात माणसात मानण्यास थोडी शंका व्यक्त करताच त्यांनी फोनवर दुसरीकडून बोलणारी व्यक्ती म्हणाली, पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी तुम्ही स्वतः बोला. आणि फोनवर दुसरीकडे एका महिलेचा आवाज आला आणि माझ्या सचिवाने सांगितल्याप्रमाणे बांगलादेशात एका महत्त्वाच्या मिशनसाठी 60 लाख रुपयांची आवश्यकता आहे. ते तत्काळ पाठवण्याची व्यवस्था करा. अक्सर यांनी सांगितलेल्या ठिकाणावर आमच्याकडून एक व्यक्ती येईल. ते पैसे तुम्ही त्यांच्याकडे सोपवा. प्रकाश पात्रा आणि रशीद किदवई पुस्तकात लिहितात, मल्होत्रा यांनी विचारलं, मी त्या व्यक्तीला कसं ओळखणार? यावर उत्तर मिळालं, तुमच्याशी कोडवर्डमध्ये बोलेल. मी बांगलादेशचा बाबू आहे असं तो म्हणेल. यावर तुम्ही मी बार ऐकलं आहे असं द्यायचं. त्याला पैसे सोपल्यानंतर तुम्ही सरळ माझ्याकडे यायचं. तुम्हाला याची पावती इथेच मिळेल. आणि मल्होत्रा तिथून सरळ त्या सहाय्यक रामप्रकाश बत्रा यांच्याकडे आले. त्यांनी बत्रा यांना विचारले, सध्या आपल्याकडे 100 रुपयाचे किती बंडल आहेत? बत्रा यांनी कॅश रजिस्टरमध्ये नजर टाकताच 180 ते 190 बंडल म्हणजे जवळपास 180 ते 190 लाख रुपये असल्याचे सांगितले.
मल्होत्रा. यावर मल्होत्रा यांनी तत्काळ 60 लाख रुपयांची व्यवस्था करण्यास सांगितले. त्यानंतर बत्रा यांनी कॅश इन्चार्ज हुकमतराय खन्ना यांच्या कॅबिनमध्ये जाऊन चीफ कॅशियर यांना 60 लाख रुपयांची आवश्यकता असल्याचं कळवलं. या दोघांचा संवाद सुरू असताना मल्होत्रा देखील कॅबिनमध्ये दाखल झाले. खन्ना यांनी मल्होत्रा इतक्या तातडीने एवढ्या मोठ्या रकमेची गरज का पडली असं विचारलं असता मल्होत्रा यांनी उत्तर दिलं, हे टॉप सिक्रेट काम आहे, ते पूर्ण झाल्यावर याबाबत सांगेन. यानंतर बत्रा आणि खन्ना यांचा स्ट्रॉंग रूममध्ये उघडून 60 लाख रुपयांची व्यवस्था केली आणि ते पैसे एका ट्रकमध्ये ठेवून हे हेड कॅशियर रेबेल सिंग यांच्या कॅबिनमध्ये आणण्यात आले. मग झाली टॉप मिशनची तयारी. मल्होत्रा यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी स्थापना करण्यात आलेल्या जगमोहन रेड्डी कमिशन पुढे दिलेल्या साक्षीत सांगितले की मी बाजूच्या इमारतीतील बँकेचे सुरक्षा अधिकारी एस. एस. सिन्हा यांनी इंटरकॉम फोन केला होता. फोन सहाय्यक सुरक्षा अधिकारी वरुण मित्रा यांनी फोन उचलला. मी मित्रा यांना म्हटलं की एका टॉप सिक्रेट सरकारी कामासाठी जात असून त्यासाठी मला एक अँबॅसेडर कार उपलब्ध करून देण्यात यावी. मला ड्रायव्हरची गरज नाही. मी स्वतः कार घेऊन ड्राईव्ह करून जाईल, असं मल्होत्रा यांना सांगितलं. मात्र मित्रा यांनी त्यांच्या ड्रायव्हरविना कार देण्यास स्पष्ट नकार दिला. दरम्यान दोन हमाल पैशांनी भरलेली ट्रक घेऊन तिथे घेऊन आले. ती अँबॅसेडर कार यांची वाट पाहत होती. तिथे कारचा ड्रायव्हर संतोष कुमार आणि गार्डमन बहादूर उपस्थित होते. संतोषने कारची डिक्की उघडली आणि दोन हमालांनी पैशाची भरलेली ती ट्रक डिक्कीत ठेवली आणि संतोष कुमार यांनी पोलिसांना दिलेल्या बयानात सांगितले की या ट्रकचा आकार इतका मोठा होता की त्यामुळे डिक्की बंद होत नव्हती आणि संतोषने त्यांच्या मालकाकडे तक्रार केली. मात्र मल्होत्रा यांनी त्यांच्या हातून कारची चावी हिसकावून घेत स्वतःहून ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसले आणि त्यांनी गार्डमन बहादूरलाही आपल्यासोबत येऊ दिलं नाही. नंतर वेद प्रकाश मल्होत्रा यांनी बँकेपासून फक्त 100 मीटर दूर असलेल्या फ्री चर्चमध्ये गाडी थांबवली. त्यावेळी दुपारचे 12:30 वाजले होते. तितक्यात एक उंच आणि गौरवर्णीय अलविद मेहंदी रंगाची टोपी घातलेली माणूस त्यांच्या दिशेने आला. मी बांगलादेशचा बाबू आहे, तो म्हणाला. मल्होत्रा यांनी त्याला उत्तर देत म्हणला, मी बाराट आहे, असं म्हणाले. तर चला, तो म्हणाला. ते देखील अँबॅसेडर कारमध्ये बसला. मात्र ती सुरू झाली नाही. मल्होत्रा यांनी त्याला विचारले, तुम्हाला कार चालवता येते का? त्याने हो हो असं उत्तर दिलं. मी त्याला ड्रायव्हर सीटवर घेऊन येऊन बसा असं सांगितलं आणि गाडीतून खाली उतरलो आणि गाडीला धक्का देऊ लागलो. इंजन सुरू होताच मी पुन्हा ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसलो, असं मल्होत्रा यांनी दिलेल्या बयानात म्हटलं आहे. मल्होत्रा यांनी तपास अधिकाऱ्यांना सांगितलं की त्या व्यक्तीने त्याला पालम विमानतळावर जायचं आहे असं सांगितलं. मी त्याला पालमवर सोडून देतो असं म्हटलं, पण त्याने योग्य उत्तर योग्य होणार नाही असं म्हटलं. थोड्या वेळाने त्यांच्या पंचशील मार्गातील एक टॅक्सी स्टँडवर गाडी थांबण्यास सांगितलं आणि तिथून टॅक्सीने जाणार असल्याचं तो म्हणाला. तुम्ही सरळ पंतप्रधान यांच्या निवासस्थानी जा आणि 1 वाजता भेटतील असंही तो म्हणाला. मल्होत्रा पुढे सांगतात, मी टॅक्सी ड्रायव्हर आणि बांगलादेशच्या बाबूच्या मदतीने पैशांनी भरलेली ती ट्रक टॅक्सीत हरवली आणि त्यानंतर ट्रकची चावी त्यांच्याकडे सोपवली आणि टॅक्सीत बसताच तो म्हणाला, माझं नाव अजीज आहे, मी बांगलादेश, जय भारत माता असा बांगलादेशच्या बाबूची ओळख पटवली. रुस्तम सोहेबराव नागरवाला असं त्यांचं नाव होतं. या सैन्यातील तो पूर्ण कॅप्टन होता. मल्होत्रा यांनी टॅक्सी निघण्याआधी वाहनाचा नंबर नोट केला होता. नंबर होता DLT 6222. यानंतर मल्होत्रा यांनी त्यांची कार पंतप्रधान निवासस्थानाकडे वळवली आणि 12:45च्या सुमारास ते पंतप्रधान निवासस्थानी 1 अकबर रोड वर पोहोचले आणि तिथे गेल्यावर त्यांना पंतप्रधान संसद भवनात गेले असल्याचं कळलं. त्या काळात पंतप्रधान निवासस्थानी आजच्यासारखी सुरक्षा अवस्था नव्हती. एका सामान्य माणूस पंतप्रधानाच्या घरी जाऊन त्यांची झलक पाहू शकत होता. संसद भवनाच्या बाहेर मल्होत्रा यांनी जेव्हा इंदिरा गांधी यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांचे खाजगी सचिव NK Seshan बाहेर आले आणि मल्होत्रा शेषन यांच्या घटनेबाबत सांगितले. शेषन यांनी पूर्ण प्रकरण पंतप्रधानापर्यंत पोहोचलं. मल्होत्रा यांनी अक्सर यांना फोन केला आणि ते साऊथ ब्लॉक येथे होते. अक्सर तत्काळ संसद भवनात आले आहे आणि मल्होत्रा हे अक्सर यांची संपूर्ण घटनाक्रम सांगितला. अक्सर रेड्डी कमिशनला सांगितलं की घटनाक्रम ऐकला आणि मल्होत्रा यांना तात्काळ जवळील पोलीस ठाण्यात जाऊन फसवणुकीची तक्रार नोंदवली सांगितलं. तसंच मी किंवा पंतप्रधान कोणी टेलिफोन केला नसल्याचंही स्पष्ट केलं. रिपोर्ट दाखल होताच नगरवाला याला पकडण्यासाठी ऑपरेशन तुफान सुरू करण्यात आलं. नगरवाला याला अटकही करण्यात आली. पोलिसांनी तातडीने सूत्र फिरवत रात्री 9:45च्या सुमारास दिल्ली गेट जवळील पारशी धर्मशाळेतून नगरवाला याला अटक केली आणि डिफेन्स कॉलनीतील त्यांच्या मित्राच्या घरून एकूण 60,94,300 रुपये जप्त केले आणि जप्त केलेल्या रकमेतून 5,700 रुपये कमी आढळून आले. आणि त्या दिवशी मध्यरात्री पोलिसांनी पत्रकार परिषद घेतली आणि पोलिसांनी सांगितले की टॅक्सी स्टँडवरून नगरवाला राजेंद्र नगर येथे एका घरी गेला. तिथून ती सुटकेस घेतली आणि जुन्या दिल्लीतील नेकलेस रोडला गेला. तिथे ड्रायव्हर समोरच त्याने ट्रंक मधील सर्व रक्कम काढून सुटकेसमध्ये ठेवली आणि ड्रायव्हरला त्याने 500 रुपयाची टीप दिली व हे गुपित आपल्यापर्यंत ठेवण्यास सांगितले. त्यावेळेस संसदेत अधिवेशन सत्र सुरू होतं. इंदिरा गांधी आणि पर्सनल अँड पॉलिटिक्स बायोग्राफीचे लेखक इंदर मल्होत्रा लिहितात, या प्रकरणावरून संसदेत प्रचंड गदारोळ झाला आणि काही प्रश्न असे होते की उत्तर मिळाले नव्हती. उदाहरणार्थ, याआधी पंतप्रधान वेदप्रकाश मल्होत्रा यांच्याशी बोलल्या होत्या का नसेल तर इंदिरा गांधींचा आवाज कसा ओळखला? बँकेचे कॅशियर केवळ तोंडी आदेशावरून बँकेची एवढी मोठी रक्कम काढू शकतो का? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा पैसा कोणाचा होता? इंदिरा गांधी यांचे पूर्व सचिव PN अक्सर आणि खाजगी सचिव NK Seshan Reddy कमिशनला सांगितलं होतं की इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्या कधी बँकेशी सरळ संपर्कात नव्हत्या. इंदिरा गांधींनी या 2 पानी लिखित जबाबात म्हटलं की खाजगी बँक खात्याशी निगडीत सर्व व्यवहार माझे खाजगी सचिव बघायचे. मी आजपर्यंत कधीच बँकेत जाऊन खात्यातून पैसे काढले नाहीत. 27 मे 1971 साली नगरवाल्याने कोर्टात आपला गुन्हा मान्य केला आणि भारताच्या न्यायालयीन इतिहासातील कदाचित ही पहिली वेळ असावी, जेव्हा एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर 3 दिवसाच्या आत त्यांचा खटला चालवला गेला आणि त्याला शिक्षाही झाली. रुस्तम नगरवाला 4 वर्षाची सक्त मजुरी आणि 1000 रुपयाचा दंडही ठोकण्यात आला होता. नगरवालाजवळ प्राप्त कागदपत्रातून मिळालेल्या माहितीनुसार जाणीवपूर्वक आठवण नसलेल्या नगरवाला इंग्रजी आणि फ्रेंच, जपानी, हिंदी, मराठी आणि गुजराती भाषा यायच्या. तो एक टुरिस्ट टॅक्सी सर्व्हिस चालवायचा. त्याच्याकडे व्यावसायिक वाहन चालक परवाना होता. तो काही काळ जपानमध्ये नागोया शहरात राहिला आणि तिथे त्याने अमेरिकन कल्चर सेंटर आणि नागोया विश्वविद्यालय इंग्रजी भाषा शिकायचा. त्यांच्या बायोडाटातील माहितीनुसार घोडेस्वार आणि पोहण्याच्या कलेत तो निपुण होता. त्याला ब्रिज खेळणे आणि भारतीय व्यंजन बनवण्याची आवड होती. त्याच्याजवळ एक रिव्हॉल्वर जप्त करण्यात आली होती आणि त्याचे मित्र त्याला ऋषी म्हणून हाक मारायचे. नगरवालाचे नपान तपास अधिकारी रवींद्र कुमार आणि कश्यप पुढे स्वीकृती केली झाली आणि PN अक्सर आणि इंदिरा गांधी यांच्या आवाजाची नक्कल करून तो मल्होत्रा याच्याशी फोनवरून संभाषण केलं होतं. एक माणूस या महिलेचा आवाज कसा काढू शकतो यावर कश्यप यांनी विश्वासच बसत नव्हता. प्रकाश पात्रा आणि रशीद कसोई लिहितात, नगरवालाने कश्यप यांना इंदिरा गांधीचा आवाज काढून दाखवला आणि ते कश्यप यांना विश्वास बसला. मल्होत्रा आणि नागरवाला यांच्यातील फोनवरील संभाषण पुन्हा एकदा करून ते रेकॉर्ड करण्याचं पोलिसांनी ठरवलं. नगरवाला पोलीस ठाण्यात मल्होत्रा यांची SP Rajpal यांच्या कार्यालयात बसून ते संभाषण रेकॉर्ड करण्यात आलं आणि नगरवाला या रेकॉर्डिंगची माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे इंदिरा गांधीच्या आवाजाची नक्कल करण्याची क्षमता नगरवालामध्ये आहे हे पोलीस अधिकाऱ्यांना पटलं. नगरवाल्याने सांगितले की त्याला बँकेच्या फसवणुकीची कल्पना तेव्हा आली जेव्हा 100 रुपयाचे सुटे करण्यासाठी बँकेत गेला होता आणि या संपूर्ण प्रकरणात त्याचा कोणीही साक्षीदार नव्हता. नगरवालाने कोर्टात कबूल केले की बांगलादेश अभियानाचा बहाणा करून मल्होत्रा यांची फसवणूक केली. मात्र त्यानंतर त्याने आपला जबाब बदलला आणि निर्णयाविरोधात अपील केली. या खटल्याची पुन्हा सुनावणी व्हावी अशी नगरवाल्याची मागणी होती. पण 26 ऑक्टोबर 1971 रोजी ही मागणी फेटाळण्यात आली आणि दरम्यान 20 नोव्हेंबर 1971ला या प्रकरणाचा तपास करत असलेले ACP Kashyap यांनी रस्ते आणि अपघातात मृत्यू झाला आणि तिथून खटल्याचे नवे वळण मिळाले. याच काळात नगरवाल्यांनी त्या काळातील प्रसिद्ध साप्ताहिक वृत्तपत्र करंटचे संस्थापक DF करार यांची मुलाखत देण्याबाबत पत्र लिहिले आणि दरम्यान अचानक त्यांची तब्येत बिघडली म्हणून त्यांनी त्या सहाय्यकाला मुलाखत घेण्यासाठी पाठवली, पण नगरवाल्यांनी त्यांची मुलाखत देण्यास नकार दिला. फेब्रुवारी 1972च्या सुरुवातीला नगरवाला तिहार तुरुंगाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथून त्याला 21 फेब्रुवारी रोजी GP Pant रुग्णालयात आणण्यात आले आणि ती 22 मार्च रोजी नगरवाल्याची प्रकृती खालावली आणि त्याच दिवशी दुपारी 2:15ला सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने नगरवाल्याचे निधन झाले. त्या दिवशी त्यांचा 51वा वाढदिवस होता. 1970 साली जेव्हा जनता पक्षाचे सरकार आले तेव्हा त्यांनी नगरवाला यांच्या मृत्यूची परिस्थिती आणि चौकशी करण्याबाबत जगमोहन रेड्डी आयोगाची स्थापना केली. परंतु या तपासात नवीन काही समोर आले नाही आणि या अशा प्रकारचा व्यवहार करायचा होता आणि बँक मॅनेजरशी सरळ संपर्क न करता चीफ कॅशियरशी संपर्क करण्यात आला आणि स्टेट बँकला कोणत्याही पावती, व्हाउचर किंवा चेकशिवाय एवढी मोठी रक्कम देण्याचा अधिकार होता का? इंदिरा गांधीच्या मृत्यूनंतर 2 वर्षांनी 11 आणि 12 नोव्हेंबर 1986च्या हिंदुस्तान टाइम्सच्या अंकात असा आरोप करण्यात आला होता, मल्होत्रासाठी नाहीतर CIA साठी काम करत होते आणि या संपूर्ण प्रकरणाचा उद्देश इंदिरा गांधींना बदनाम करणे हा होता.